नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज आठ मार्च दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आठ, नऊ, दहा आणि अकरा मार्च या चार दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, डब्ल्यू डी होता तो हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात आलेला आहे. तसेच नवीन डब्ल्यू डी दहा तारखेच्या आसपास, दहा मार्चच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर दहा, अकरा, बारा या दोन तीन दिवसात परत हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच तेलंगणापासून खाली आंध्र प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार दहा आणि अकरा मार्च रोजी सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे. तसेच थोड्याफार पावसाची सुद्धा शक्यता बनू शकते, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. त्याच्यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही. उन्हाची तीव्रता सर्व जिल्ह्यातून जास्त राहील. तसेच दहा आणि अकरा मार्च रोजी थोडंफार नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे या जिल्ह्यात. तर या जिल्ह्यात दहा आणि अकरा मार्च रोजी थोडंफार दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज दहा आणि अकरा मार्च रोजी आहे. उर्वरित राज्यात पुढील चार दिवसात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. फक्त या चार जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब होण्याचा अंदाज आहे. उर्वरित विशेष असा काही पाऊस नाही. बाकी उन्हाची तीव्रता राज्यातील सर्व जिल्ह्यातून वाढलेली आहे. विदर्भातील तापमान छत्तीस अंश सेल्सिअस ते सदतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागातील सुद्धा छत्तीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. उत्तर महाराष्ट्रात चौतीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागातील तापमान हे तेहतीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान. तसेच मुंबई विभाग व कोकण विभाग बत्तीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमानाची नोंद झालेली आहे. उर्वरित उत्तर महाराष्ट्र हे सर्व जिल्हे थंडी पडत आहे, ती थोडीफार आता हळूहळू कमी व्हायला लागेल. पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी जी थंडी पडत आहे ती हळूहळू थोडीफार कमी व्हायला सुरुवात होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.